हो हो हो. रसिकाची नाडी ओळखणारा कलाकार पाहिजे. कसं आहे, आपण बांधकाम करत असतो आणि तो दगड वळंब्यात येण्यासाठी खालनं चिप लावावी लागते. होय मिस्त्री, तसं मागणं टचिंग केल्याशिवाय कार्यक्रम रंगत नसतो. आणि हे म्हणतोय आम्ही उभा राहिले, तुम्ही मागं का बोलताय? आता मध्ये बोलल्यानंतर तुला बोला येत नाही ती फक्त सांग. आता माझ्या मागं तू बोल काय बी, बघ मी तुला भेटतोय का? अहो जिथं जाईल तिथं असंच करते, बाप तसा बेटा कुंभार तसा लोटा, कुणाचं सोसत नाही याला. जरा काय झालं लगेच राग येतोय गड्याला. आ एक दिवशी ह्याच्या बायकोचं आणि ह्याच्या आईचं भांडण लागलं, सासू सुनाचं. ह्यानं समजून सांगायचं ना घरात भांडण लागलं आणि ह्याची आई लगेच सुनाला म्हणले, नीट राहायचं म्हणले, हे काय तुझ्या आईचं घर आहे काय? मग सून बी तिच्या पुढची होती. सून म्हणले तुझ्या तर आईचं कुठं घर आहे? म्हणून आपल्या आपल्या पायरीनं राहायचं आहे. रसिकाची नाडी ओळखणारा कलाकार पाहिजे. दीपवील डोळे बघणारा असा चित्रकार पाहिजे. खोट येणार नाही धंद्यामध्ये, चोख व्यवहार पाहिजे. आणि कुठलीही वस्तू खरेदी करण्यासाठी तो माणूस खरा जाणकार असला पाहिजे. पारखी पारख्यानं करायचे, पारध्यान नाही खरा शे जो रत्न पारखी. नंदू महाराज गेली सत्तावीस वर्ष मी सेवा करतोय सलगरला. आणि ह्या विनायक गुरुवावर प्रेम करणारी दोन गाव आहेत, एक मंगळवेढा तालुक्यातलं सलगर खुर्द आणि तुळजापूर तालुक्यातलं मड्डी सलगर. ती बी सलगरच आहे, पण मड्डी सलगर आहे, ही सलगर खुर्द आहे. ही दोन गाव अशी आहे ती किती आली किती गेली किती, हा पण तिथं सुट्टी नाही. सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. तुम्ही बाजूला घ्या टांगा, माझं जाऊ द्या लंड. ए बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. ए बाजूला घ्या टांगा.
ए सिग्नल तोडू नका, सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. हो हो. सर्वांना एक विनंती आहे, फाउंडेशन हलवायचं नाही चार वाजेपर्यंत. हो मिस्त्री, येळगीला कार्यक्रम कसा काय झाला होता?
बरोबर आहे. एक नंबर.
आज बी एकच नंबर झाला पाहिजे. सिग्नल तोडू नका. माझ्या तब्येतीवर जाऊ नको. सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. तुमचा बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. अहो जाऊ दिले लंड, माझा जाऊ दिले लंड. ए जाऊ दिले लंड, माझा जाऊ दिले लंड. ए सिग्नल तोडू नका, ए सिग्नल तोडू नका, ए सिग्नल तोडू नका. हो हो.
दादा माने, दादा माने मारोळे.
दादा माने, मला माहित आहे रे मारोळी, ते आमच्या तालुक्यातला कडे सांगोल्याकडला आले आलेगावचा.
ते सांगितलं त्यांनी, मी नाही सांगितलं.
हा दादा माने यांच्याकडून मारोळी चाललेल्या सेवेसाठी एक हजार एकशे एक रुपये आलेला धन्यवाद. सिग्नल तोडू नका, सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. आणि बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. ए बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. ए बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. हे बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लंड. हो हो. गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले, आणि जोडी असता काटे मोडले, आणि हे तर आज माझ्या जाळीत सापडले. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले, आणि त्याच्या वाड्याचे बुरुज ढासळले, आणि हे तर पोर आज माझ्या जाळीत सापडले. एका जनार्दनी मांग पाटील आपल्या नारीला सांग, आणि सांग सांगितले तर काम, नाहीतर याला उलट्या झाडाला टांग. सिग्नल तोडू नका, सिग्नल तोडू नका, तुम्हाला होईल हो दंड. कस काय बरं आहे ना हो? हाजापूर आला गाडी कार्यक्रम ऐकायला. नाद आहे हो, नाद नाद नाद. सिग्नल तोडून सिग्नल तुम्हाला होईल हो दंड. आणि बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लेलंड. हे बाजूला घ्या टांगा, माझा जाऊ द्या लेलंड. हो हो हो, ठल विठ्ठल.
हॅलो हॅलो हो, महाराजांनी सांगितलं सिग्नल तोडू नका, तोमा होईल हो दंड. आता कसं आहे, पूर्वीच्या काळात रस्ता अरुंद होता, अरुंद. आता ह्या भाजपच्या काळात रस्ता रुंद झाले तर रुंद, कारण येणाऱ्याला रस्ता वेगळा आणि जाणाऱ्याला रस्ता वेगळा. आता सिग्नलचा प्रश्नच येत नाही.
काय ना तरी सुद्धा कटडीवर गाडी घालते.
विचार करा, सिग्नलचा प्रश्नच येत नाही. आणि जरी आला तरी कसं आहे, मागच्या चार पाच वर्षाच्या पाठीमागनं आरटीओनं जी आर काढला, शासनाला सांगितलं लेलंडच्या गाड्याला चेशीला बेंड आहे, लेलंडच्या गाड्या रोडवर येता कामा नये, कारण चेशी फॉल्ट आहे. काढला होता नाही शासनानं जी आर काढला, सांगितलं ज्या लेलंडच्या गाड्या आहेत त्या लेलंडच्या गाड्या चेशीला फॉल्ट आहे, त्या गाड्या रस्त्यावर येता कामा नये. आणि किती जर दहा लाखाची घेतली तर बँकेची पुण्य आहे, आईची पुण्य आहे, बापाची पुण्य आहे, दादाची पुण्य आहे, असं ट्रकवर लिहिलेलं असतं. आता महाराजांनी सांगितलं तुमचा टांगा बाजूला घ्या, पण जर असं ट्रॅफिक फिट झालं तर लेलंड लांब असते, तिला कुठं काय चान्स नसतो. हे असं बारकल टम टम जे असतंय बारक, असं जी बारक टम टम असतंय, तुला आज टमाटम काळजीच करू नको. लय लय जणाला भीती दाखवत असल येड्या, जॅक बारकच असत, पण चाळीस टनाची भरलेली अशी लेलंड उचलायची ताकद त्या पाच फूट जॅक मध्येच असते.
ते काम झाल्यावर कुठं टाकते तुला माहिती आहे?
अरे येड्या भंगारला टाकू दे, पण हाय तोपर्यंत किती बी भरलेली गाडी चाळीस टन लोड असू दे, एकदा आट्टी चढवाय चालू केली कर कर फुटा फुटानं उचलतंय, फुटा फुटानं. नाद करायला नाही नाद. हा.
सुभान अल्लाह.
आणि म्हणतो सिग्नल तोडू नका, अरे चेशीला बेंड तुझ्या हाय, अशी लेलंड कामाची काय.
I sir I sir
Eicher तिची धाकटी बहीण आहे. अरे चेशीला बेंड तुझ्या हाय, अशी लेलंड कामाची नाय, ही रस्त्याला आरटीओ हाय. फाईन फाईन, लगेच शिट्टी मार घे साईडला. असे किती लेलंड येऊ येड्या, हिथं चालणार नाही, चालणारा पशी चालल. म्हणून महाराजांनी सांगितलं गाव असता ओस पडेल. कुठला गाव? तुमचा सलगर नाही, माझा फटेवाडी मंगळवेढा नाही, सांगोला नाही, आणखी कुठला गाव नाही. ज्या भगवंतानं तुम्हाला आणि मला हा साडेतीन हाताचा देहगाव ज्यांनी दान केला, तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे, भक्षीविन पशु कशाशी वाढला, भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने कैसा नेला नाही. काय तुझी माय गेली भूतापाशी, हरिनये मुखाशी अरे मुडा. ज्या मुखातून राम नाम येत नसेल असा गाव ओस पडल्याशिवाय राहणार नाही. आणि ओस पडू द्यायचा नाही म्हणून तर या परमार्थात यावं लागतं मायबाप. कसं आहे, प्रपंचात जसं जसं वय वाढेल तशी माणसाची किंमत कमी होते. पण प्रपंचात वय वाढल्यावर किंमत कमी होते, तसं परमार्थात आल्यावर जसं वय वाढेल तशी डिग्री मोठी होत जात असते. कळलं का?
क्या बात है.
वय जसं वाढेल तसे परमार्थात त्याला किंमत वाढत जात असते. म्हणून परमार्थात आल्याशिवाय माणसाला भक्ती काय कळत नाही आणि वयाची काय मर्यादा नाही. जसं वय वाढेल तसं किंमत जास्त येत असते. म्हणून ओसाड पाडू नका गाव गड्या, ओसाड पाडू नका, आहो ओसाड पाडू नका गाव तुम्ही ओसाड पाडू नका.
ए वसाड पाडू नका गाव तुम्ही वसाड पाडू नका.
आ ओसाड पाडो नका गाव गड्या, ओसाड पाडो नका, ओसाड पाडो नका गाव तुम्ही ओसाड पाडो नका. अहो विवेक नाईक माझे नाव, असं मी पण आले अहंभाव. पंचभूताचा वसविला गाव माय बाप रस्ते चार. आत्माधनी पाटील बाबा मनाजी पाटील चालवी या गावा. आणि बुधोजी शेटे बळकट राहावा आन घरात बसली असे आवा खेळवी ती पोर. आहो ओसाड पाडो नका, ओसाड पाडो नका, आहो ओसाड पाडो नका गावगड, ओसाड पाडो नका. दहा इंद्रिय नव्वेसी राहतो मी दहाव्या खिडकीसी, माझा मीच मूळ मिरासी. अन लक्ष संताच्या चरणापाशी सांगितो सार. शतवर्षाचे मूळ का माझी देशपांड्याचा खेळ, हिशोब पडेल दंभ सरकारी मागे येईल या माझीची स्वारी. तेथे कोणाचे कोण सांभाळी, आवडी राखा मजवारी हे तर मीच करीन तुमचे हित. नामस्मरण लावावा चित्तन एका जनार्दनी विठ्ठल म्हणत. ओसाड पाडो नका गावगड्या, ओसाड पाडो नका, ओसाड पाडो नका गावगड्या, ओसाड पाडो नका. हो ठाल विठाल.